चारीजणं हे समभावचे प्रतीक वेगवेगळ्या धर्माचे जातीचे तरी ह्या मातृभूमीसाठी बलिदान देणारे हे चार ज्याच्यासाठी आपलं गाव आपलं शहर हे नामवंत आहे आणि आपल्या सोलापूरला पूर्ण देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या आधी ह्या ठिकाणी स्वातंत्र्य मिळणं च, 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 च कार्य सुरू झालं आणि इथे बलिदान चौक चा असेल चार हुतात्म्यांचं चा स्थान असेल अनेक असे वेगवेगळे वेग ठिकाण आहेत जिथून ही जी, जी चळवळ आहे ती गाजली आज ह्या चार हुतात्म्यांना आम्ही अभिवादन करतो आणि श्रद्धांजली अर्पित करतो आणि हेच प्रतीक आता ह्या देशामध्ये खूप महत्त्वाचं आहे कारण का ह्या मातृभूमीनी कधी कोणात भेदभाव केला नाही आहे या मातृभूमीनी या मातृभूमीसाठी अनेकांनी जे बलिदान दिलं त्यांचा रक्ताचं कधी जात पात आणि जमात नव्हते आणि हे ह्या काळात ह्या देशात आज खूप महत्त्वाचं आहे धर्माच्या पलीकडे जाऊन जातीच्या पलीकडे जाऊन आपण सगळे एकत्रित आहोत आणि ह्या देशाला अखंड ठेवण्यात आपला सगळ्यांचा सिंहाचा वाटा राहिला पाहिजे आणि असणार आहे हे ह्या ठिकाणी आज आपण सगळ्यांनी आठवण झाली पाहिजे आणि आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण ह्या देशासाठी मातृभूमीसाठी काम करत आहोत ते करताना आपल्याकडून जर कोणतेही तोडीचं राजकारण झालं किंवा जातपात आणि धर्माच्या नावावर आपण समाजाला जर जा तोडण्याचा प्रयत्न केला तर तो आपल्या हातून घडणारा सर्वात मोठा पाप ठरेल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अपेक्षित होतं ते अपेक्षित होतं कारण का हे सगळंच त्यांच्या बाजूनी चालणारा आहे कितीही चुकीचं असलं तरी हे सरकार ह्याच पद्धतीत चालणार आहे म्हणून पुढे लोकशाहीचं सर्वात मोठं प्रतीक मतदान ते पण होऊ देतील का नाही ही मनात शंका आज, पा आज दौरे आ, आ, दौरे दौरे जी दौऱ्यावरती आहेत कशा नाशिकला दौऱ्यावरती आहेत काही दिवसात ते सोलापूरला सुद्धा येणार आहेत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या त्यांचे जे दौरे वाढले आहेत त्याकडे कशा नाही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच वाढतात पण जेव्हा लोकांना गरज असते तेव्हा त्यांचे दौरे वाढत नाहीत ही शोकांतिका आहे आणि हे लोकांना कळून सुकायला पाहिजे आणि अर्थात आता ते जिथे जातील तिथे धर्म जातपातच करतील तुम्ही बघितलं काल चारी शंकराचार्यांनी ते म्हणाले की हिंदू धर्मामध्ये कोणत्याही वा, वास्तूची प्राणप्रतिष्ठा झाल्याआधी तुम्ही बांधकाम झाल्यापूर्वी तुम्ही प्राणप्रतिष्ठा करू शकत नाही हे जे मोदीजी करायला जात आहेत ते केवळ इलेक्शनला समोर ठेवून करायला जात आहेत हा अपशगुन ठरणार आहे त्यांच्यासाठी आणि जे शंकराचार्य जे आपले धर्मगुरू आहेत सगळ्यांचे हिंदू धर्माचे सर्वे सर्व आहेत त्यांनीच हा इव्हेंट बॉयकॉट केला आहे ह्या सरकारला एवढी घाई काय होती अकरा एप्रिलला रामनवमी आहे त्या दिवशी मोठं थाटात घेऊ शकले असते आणि तोपर्यंत पूर्ण पण झालं असतं बांधकाम पण बांधकाम पूर्ण न होयच्या आत बांधकाम पूर्ण होयच्या आधी तुम्ही प्राणप्रतिष्ठा करता हे केवळ इलेक्शनसाठी करत आहात हे आता पूर्णपणे प्रूव्ह झालं आहे